Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. जालन्यामध्ये भाजपचाच महापौर होणार असे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. तर धनंजय मुंडे आणि अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी करणारे संजय राऊत यांच्यावरती रावसाहेब दानवे यांनी टीका केली आहे. ते आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत का राजीनामा मागायला, असं त्यांनी म्हटलं. त्यांनी पक्ष सांभाळावा, वाताहात झाली आहे, त्यांच्यामुळे युती तुटली, त्यांना उद्धव ठाकरेंनी सांभाळलं नाही तर ते उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये भांडणं लावू शकतात, असं त्यांनी म्हटलंय. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राज्य पातळीवरील सर्वच पक्षांनी कधीकधी स्थानिक पातळीवरती निर्णय घेण्याचे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे वरच्या सूचना जशा येतील तशा सूचना पाळणाऱ्यांपैकी आम्ही आहोत, असं त्यांनी म्हटलं. दरम्यान अनेक मुद्द्यांवरती यावेळी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी आपलं परखड मत मांडलं आहे.
एक होता की भाजपचाच महापौर बनेल. खरं तर
ओघात नाही, जाणीवपूर्वक बोललो.
भविष्यामध्ये युती होणार आहे की नाही होणार आहे स्थानिक स्वराज्य?
असं आहे, महापौर होणार म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाशी बैठका होतील हे सांगितलंय आणि बैठकीमध्ये चर्चा करू जागा वाटपाची. महापौर भाजपचा होईल हे मी बोललो. कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये संघटनेमध्ये असं थोडं म्हणणार आहे मी की महापौर भाजपचा होणार नाही, अशी अपेक्षित आहे का तुला? त्यामुळं भाजपचा महापौर होईल आणि त्याच्याबरोबर संघटनेमध्ये काम करत असताना मित्र पक्षाशी एकत्र येण्याची आमची पहिल्यापासूनची प्रथा आहे.
राज्य पातळीवरती भाजप आणि शिवसेनेची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणा, महानगरपालिकेमध्ये युती होणार आहे का? त्या दृष्टीने काही पावलं आहे?
जे नेते वर निर्णय करतील त्या निर्णयाप्रमाणे खालचे निर्णय होतील.
आता तुमच्या विधान परिषद सभेमध्ये तुम्ही प्रमुख प्रचारक होता, अर्थात इनडायरेक्टली खालच्या इलेक्शनमध्ये सुद्धा तुमची जबाबदारी वाढते. अशा वेळी अशी काही
लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या प्रत्येक वेळेस कधी कधी राज्य पातळीवरच्या साऱ्याच पक्षाने स्थानिक पातळीवर निर्णय घ्या अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत
दादा,
आणि त्यामुळं वरच्या सूचना जशा येतील तसे पाळणारे पैकी आम्ही आहे.
पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाहीये, काय नेमकं
तो विषय मुख्यमंत्र्याच्या अधिकारातला आहे, माझ्या अधिकारातला नाही.
चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाल्यानंतर तुमच्याकडे पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा येणार असल्याची
मला असं वाटतं की आमची संघटना तुम्ही नका चालू, आम्हाला चालू द्या.
आता बेळगावमध्ये काँग्रेस कमिटीचं 2 दिवसीय अधिवेशन होत आहे. त्या ठिकाणी बैठका होत आहेत आणि त्यामध्ये राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे देखील सहभागी आहेत आणि विरोधक जे आहेत ते ईव्हीएम विरोधात आक्रमक होण्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं की EVM हा विषय काही नवीन नाही आहे. 2004ला पहिल्यांदा EVM आलाय आणि तेव्हा आणि 9ला दोन वेळेस या देशाचे प्रधानमंत्री हे काँग्रेसचे झाले, तेव्हा कोणी EVM आक्षेप घेतला नाही. लोकसभेत आमची हार झाली, त्यांनी कर्नाटक जिंकलं, त्यांनी हरियाणा जिंकलं, EVM वर ऑब्जेक्शन नाही घेतलं कोणा. आणि आता हरले तर हार झाल्याच्या नंतर अशी हार झाली की कदाचित आपल्या पक्षातले कार्यकर्ते इतर ठिकाणी जातील, हे आपल्यावर नेतृत्वावर अविश्वास येऊ नये म्हणून कार्यकर्ते थोपवण्यासाठी EVM वर दोष देऊन कार्यकर्ते सांभाळून ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. निवडणूक आयोगाने राजकीय पक्षाला बोलून चॅलेंज स्वीकारलं होतं की ज्याला कोणाला EVM बद्दल काही संशय आहे त्यांनी यावं आणि आम्हाला सिद्ध करून दाखवावं की EVM मध्ये काहीतरी सेटिंग आहे. पण कोणीही आरोप करणाऱ्यापैकी राजकीय कार्यकर्ता पक्ष त्या ठिकाणी आला नाही आणि त्यामुळं केवळ पक्षाची उतरलेली प्रतिमा पाहून सावरण्याचा हा प्रयत्न आहे.
दादा, जे विधानसभेमध्ये बंडखोर पदाधिकारी आहेत, त्यांना परत पक्षामध्ये घेणार आहात?
हा निर्णय श्रेष्ठी घेईल, आता आमचा हा विषय नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय राऊतांनी असं म्हटलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्यासह अजितदादांचा राजीनामा घ्यावा.
कोण म्हणलं?
संजय राऊत असं म्हणतात.
ते आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहे का संजय राऊत? त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळा, वाताहत झाली, त्यांच्यामुळे युती तुटली. आता जर त्यांना उद्धव ठाकरेंनी सांभाळला नाही तर आदित्य ठाकरेमध्ये उद्धव ठाकरेमध्ये भांडणं लावू शकतात ते.
28 डिसेंबरला बीडमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात येणार आहे आणि यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील, शरद पवार असतील, हे सहभागी होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकीकडे विरोधक जे आहेत ते या मोर्चाला पाठिंबा देताना दिसत आहेत, तर सत्ताधारी देखील या मोर्चात सहभागी होणार आहे.
देशमुखांची हत्या झाली त्याचं आम्ही समर्थन करत नाही. जे कोणी दोषी असतील त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचं काम सरकार करेल.
मला असं वाटतं की आता सगळेच जे काही गुन्हेगार आहेत त्यांचं CID कडे प्रकरण गेलेलं आहे आणि त्या प्रकरणात दोषींना पकडून नक्कीच सरकार त्यांना सजा देईल याची मला स्वतःला खात्री आहे.
दादा, तुमच्या पक्षाचे धस जेव्हा असा आरोप करतात, ते इनडायरेक्टली तुमच्या पक्षाच्या प्रमुखांच्या यंत्रणेवरती ऑब्जेक्शन घेतात असं नाही वाटत का?
काय काय
धस ज्याप्रमाणे सभागृहामध्ये टीका करत आहे तुमच्या मित्र पक्षाच्या मंत्र्यावरती, याशिवाय यंत्रणेवरती सुद्धा ते ऑब्जेक्शन दाखवत आहेत. अशा वेळी पक्षप्रमुख गृहमंत्री असतील म्हणा किंवा मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावरती इनडायरेक्टली ऑब्जेक्शन होत नाही का सुरेश धसांचं?
ते मला असं वाटतं ज्यांना त्यांना ज्याचा त्याचा अर्थ काढावा, आपल्या मनातल्या वेदना त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि एखाद्या माणसाला ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या वेदना बोलून दाखवण्याचा अधिकार आहे.
28 तारखेच्या मोर्चामध्ये सत्ताधारी कोणी सहभागी होणार नाही. 28 तारखेच्या मोर्चामध्ये सत्ताधारी सहभागी होतील.
घेऊ
मोर्चा सहभागी होतील का पण बीडला
बीडच्या सहभागी होणार का?
या विषयामध्ये ज्याला ज्याला गांभीर्य त्यांनी आम्ही काही कोणाला थांबवलं नाही की सहभाग घेऊ नका म्हणून. पक्षाचा असा कुठलाही आदेश नाही आहे की कोण्या मोर्चात जाऊन कोण्या मोर्चात जाऊन असा आदेश नाही आहे आमचा.
असं काही वाटतं या दोन्ही घटनांवर आणि बीडच्या घटनेवर राजकारण केलं जातं असं तुम्हाला वाटतं? परभणी आणि बीडच्या घटनेवर राजकारण होतं असं तुम्हाला वाटतं?
काही घटना घडली या देशात तरी राजकारण करतातच लोक, पण घटना गंभीर आहे. या घटनेत जे कोणी दोषी त्यांना पकडले गेलं पाहिजे आणि त्यांना योग्य सजा झाली पाहिजे, हे आमचं मत आहे.
किशोर शिरसाट, C 24 तास, जालना.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.